मी सुनीता. नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, सुनीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चटपटीत कारल्याची चटणी. कारल्याची भाजी खायची म्हणलं की सगळेजणच नाक मुरडतात, पण ही चटणी केल्यावर सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग कशी बनवायची आपण बघूयात. मी इथं क चरचर कारलं कापून घेतलेलं आहे. न धुताच घ्यायचं आहे, तरी पण नाही कडू होणार नाही. मी इथं दोन कारले काप कट करून घेतलेले आहे. त्याला असं गच्च पिळून घ्यायचं आहे. यामधलं पूर्ण पाणी काढायचं आहे पिळून पिळून. तुम्ही बघू शकता. इकडं पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. हे कारला आपल्याला त्यामध्ये तळून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर हे करपून जाईल. मीडियम गॅसवरच याला कडक होईपर्यंत आपल्याला खुसखुशीत तळून घ्यायचं आहे कारलं. तुम्ही कारल्यामधले बिया काढून पण घेऊ शकता, मला आवडतात म्हणून मी काढलेले नाही आहेत. बघू शकता आपल्या कारल्याचा कलर ब्राऊन झालेला आहे. ते कुरकुरीत आता तळलेला आहे. आता याला आपण साईडला काढून घेणार आहोत.
तर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. भाजून घेतलं तरी चालेल आणि तळून घेतलं तरी चालेल. माझं पॅनमध्ये तेल आहे, मी त्याच तेलामध्ये परतून घेते. जेवढं कारलं आहे तेवढेच शेंगदाणे घ्यायचं, म्हणजे टेस्ट छान लागेल. तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे चटचट वाजत आहेत. तर त्यामध्येच आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण पण परतून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली मी आहे आहे इथं. कोथिंबीर पण टाकणार आहे त्यामध्ये. कोथिंबीर टाकलेली आहे. एक चमचाभर जिरे टाकते. कांदा लसूण मसाला टाकते अंबारीचा, एव्हरेस्टचा मसाला. आणि आपलं लाल तिखट मिरची पावडर घरचा. आता आपण ते कारलं तळून घेतलेलं त्यामध्ये टाकणार आहोत. आणि वरतून आपल्याला लिंबू पिळायचा आहे. मी लिंबू टाकून घेत आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हालाही आवडेल. आता आपण सगळं फ्राय केलेलं कारलं एका जारमध्ये काढलेलं आहे मिक्सरच्या, ते आपण आता बारीक करून घेणार आहोत. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, मी मीठ टाकलेलं नाही आहे अगोदर. चला तर मग आपण मिक्सरला फिरवून घेऊया.
फ्लॅश मोडवर टाकून <coughs> मिक्सर वाटायचं आहे. एका सुरूनं जर वाटलं तर पूर्ण त्याची पेस्ट होऊन जाईल. बंद चालू बंद चालू करून आपल्याला ह्याचं <coughs> बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या चटणीला कलर कसला भन्नाट आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्याकडे दगडाचं खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यात पण वाटू शकता, चव अजून छान लागेल. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी मिक्सरमध्येच काढलेला आहे. बघू शकता तुम्ही, कारलं न खाणारे सुद्धा आवडीने खातील. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. वरतून तुम्ही लिंबू टाकू शकता अजून थोडंसं, तुम्ही बघू शकता. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी <coughs> सुनीता असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सुनीता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कशा पद्धतीने बनवता कारलं मला कमेंट करून नक्की सांगा.